नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक अठरामधील शामरावनगर परिसरातील नागरिकांना गेल्या काही दिवसांपासून पथदिवे बंद, झाडी झुडपी वाढ आणि दलदलीच्या समस्यांमुळे प्रचंड त्रास सहन करावा लागतो आहे. कर वेळेवर भरूनही महापालिकेकडून कोणतीही सुविधा मिळत नसल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झालेली आहे. या निष्क्रिय कारभाराविरोधात भाजपाचे युवा नेते राजू उर्फ प्रमोद नलावडे यांच्या नेतृत्वाखाली नागरिकांनी आयुक्तांना निवेदन देऊन तात्काळ कारवाईची मागणी केली आहे. नलावडे यांनी स्पष्ट इशारा दिला आहे की जर प्रशासनाने वेळेत पावले उचलली नाहीत तर आम्ही महापालिकेच्या दारातच दिवाळी साजरी करू. महापालिकेच्या अंधाऱ्या कारभारामुळे शामराव नगरवासियांची दिवाळी दलदलीत उजळणार असून नागरिकांना प्रशासनाला आता तरी जागे होण्याचे आवाहन केले आहे. यावेळी सुशांत काळे, संदीप लिंगाळे, सूरज सकट, किशोर जगदाळे, उदय भाडेकर, अभिजित आवळे, संदीप कदम, सतीश गावडे, स्वप्नील हिप्परकर, ऋषिकेश जाधव आदी नागरिक उपस्थित होते.